भीमाचं रक्त. आणि संजयजी, आजकाल रक्ताच्या बऱ्याच गोष्टी होतात. रक्ताच्या, रक्ताचं आहे म्हणे, हे रक्ताचं, ते रक्ताचं, बाबासाहेबाच्या रक्ताचं. आणि रक्तापेक्षा रक्ताचं नातं हे बंधन असतं. रक्ताचं नातं बंधन असतं, विचाराचं नातं हृदयाचं स्पंदन असतं, हृदयाचं स्पंदन असतं. हे हृदयाचं स्पंदन बाबासाहेबांचा विचार घेऊन, तथागतांचा विचार घेऊन, ज्योतिबांचा विचार घेऊन, शिवबांचा विचार घेऊन, आमच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार घेऊन, महर्षी वाल्मिकीजींचा विचार घेऊन, क्रांतीगुरु लहुजी साळवे यांचा विचार घेऊन, संजय शिरसाट सारखा आमचा बहादूर गडी या युद्धामध्ये उतरलेला आहे. तीनदा युद्ध जिंकलं तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं तीनदा हे निवडणुकीचं युद्ध जिंकलं. चौथ्यांदा निवडणुकीचं युद्ध जिंकून इतिहास घडवायचा आहे तुम्हाला, इतिहास घडवायचा आहे. इतिहास घडवणारी निवडणूक आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वांचा सखा, सर्वांचा सोबती आहे. जातीचा नाही, पातीचा नाही, फक्त माणुसकीचा विचार करणारा, बाबासाहेबांनी तथागताच्या समतेचा विचार करणारा, बंधुत्वाचा विचार करणारा, स्वाभिमानाचा विचार करणारा, सामाजिक न्याय सर्व जनतेला मिळाला पाहिजे यासाठी जीवाचं रान करणारा आपला हा संजय शिरसाट आहे. सर्वांचा साथ, सर्वांचा विकास. यांचं धोरण कसं आहे माहित आहे संजय शिरसाटांचं? हयात लेके चलो, कायनात लेके चलो, हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो सारे जमाने को साथ लेके चलो, सारे जमाने को साथ, सर्वांना सोबत घेऊन. तू कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा आहे जाऊ दे बाजूला, पण माणूस आहेस का तू? मग मी तुझा सोबती आहे, मी तुझा मित्र आहे. तुझ्या कल्याणाचा विचार करणं हे मला बाबासाहेबांनी, शिवबांनी मला शिकवलेलं आहे. आणि म्हणून आज आजच्या ह्या प्रसंगी बघा कसा चेतून गेला तो, मध्ये मध्ये उकळ्या फुटून राहिलेत त्याला.
भाऊ भाऊचा कार्यकर्ता आहे मी, भाऊचा.
भाऊचा कार्यकर्ता असून भाऊला डिस्टर्ब नका करू तुम्ही. तेव्हा एक अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं, मी केव्हा तरी येईन, आधी यायचं खूप वेळ, आंदोलन सुरू होतं, आंदोलन आपल्या मिटिंगा व्हायच्या, सभा वगैरे व्हायच्या तेव्हा यायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे स्वप्न बाबासाहेबांचं आहे, छत्रपती शिवरायांचं आहे, ज्योतिबांचं आहे, शाहूराजांचं आहे, ते समतेचं, बंधुत्वाचं, न्यायाचं आणि माणुसकीचं स्वप्न साकार करायचं आहे. येणाऱ्या वीस तारखेला काही झालं तर आकाश कोसळलं तरी चालेल, धरती दुभंगली तरी चालेल, आमचा शेवटचा श्वास असला तरी चालेल, पण संजय दादांच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून त्यांना विजयाचा पताका. आपल्या संजयचा, संजय भाऊचा विजय म्हणजे तुमचा माझा विजय आहे. केवळ पश्चिम औरंगाबादचा विजय नाही आहे, अख्ख्या महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब जनतेचा विषय आपला विजय घडवून आणायचा आहे. आणि तुमच्या विजयाचा, संजयचा नाही, तुमच्या विजयाचा झेंडा वीस तारखेला बटन दाबून, धनुष्यबाणाचं बटन दाबून संजयजींना आपण साथ द्यावी. विकासाची गंगा आली पाहिजे. विकास हे आमचं स्वप्न आहे. तर हे बाबासाहेब आंबेडकर फार गैरसमज लोकांमध्ये आहेत, इतर समाजामध्ये फार गैरसमज आहेत. या देशाची राज्यघटना लिहिली, तुम्हाला माहीत आहे, पूर्वीच्या जमान्यात राणीच्या पोटातून राजा पैदा होत होता. राणीच्या पोटातून पैदा झाला की तो राज राजा बनायचा, राजा मेल्यावर तो राजा बनायचा. पण बाबासाहेबांनी असा चमत्कार केला, राणीच्या पोटातून नाही तर मतदानाच्या पेटीतून या देशाचा राजा पैदा करण्याचा अधिकार जमिनीवर बसलेल्या या देशातील तमाम जनतेला दिला. तुम्हाला देखील तुमचं कल्याण करणारा राजा, तुमचा मित्र, तुमचा दोस्त संजय शिरसाटांच्या रूपाने वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्याला विजयी करायचा आहे. सर्वांनी दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्यावा. संजय शिरसाटांचा विजय झाला. संजय शिरसाटांचा विजय, संजय शिरसाटांचा विजय. हा तुमच्या हात वर करून आशीर्वाद दिला बरं, तो जर इमान एक बारे पाहता हात तुटून पडतील तुमचे. लक्षात, जो दे उसका भला,
जो ना दे उसका भला,
जो ना दे उसका मुंह काला. म्हणून आपल्या या उस्मानपुऱ्याचं तोंड, आमच्या या विभागाचं तोंड काळं होऊ नये असं वाटत असेल तर स्वच्छ चारित्र्याचा माणूस इतके वर्ष आमदार राहिला पण कधी कुणाकुणा एक रुपया घेतला नाही. कॉन्ट्रॅक्टरला कामं दिले पण टक्केवारी घेतली नाही. टक्केवारीचं राजकारण करणारे उद्धव ठाकरेकडे आहे, शरद पवारांकडे आहे, काँग्रेसवाल्यांकडे आहे. बघा ना, बरं झालं तुम्ही सांगितलं मगाशी ठोकर साहेब, इतके वर्ष काँग्रेसचं राज्य होतं पण काँग्रेसने कधी बाबासाहेबांना भारतरत्न सन्मान नाही दिला. भारतरत्न हा सन्मान देऊन गौरव नाही केला. शेवटी व्ही पी सिंग साहेबांचं सरकार आलं, आम्ही त्यांच्या सोबत होतो. त्यावेळेस बीजेपीचे लोक त्यांच्या सोबत होते. आणि तेव्हा व्ही पी सिंग साहेबांनी बाबासाहेब आंबेडकरला भारतरत्न सर्वोच्च किताब देऊन त्याचा सन्मान केला. कोणी काँग्रेसने केला का? मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब काँग्रेसचं सरकार होतं ना. किती दिवसांनी शहीद झाले, मेले, रक्त सांडले, रक्ताचं पाणी केलं आमच्या लोकांनी. कोणाचं सरकार होतं? काँग्रेसचं सरकार होतं. खैरलांजीचा हत्याकांड माहित आहे? खैरलांजी, भंडारा जिल्ह्यातले खैरलांजी, भोतमांगे परिवाराचा सत्यानाश करून टाकला. भोतमांगेची बायको, त्याची मुलगी, त्याचे दोन मुलं दिवसा ढोळ्यात ठेचून ठेचून ठार करून टाकले. तेव्हा आम्ही न्याय मागितला. तेव्हा याच काँग्रेसवाल्यांचा आम्ही त्यांच्यासोबत होतो ना, काँग्रेससोबत आम्ही न्याय मागितला. भैयालाल भोतमांगेच्या पत्नीचा, त्याच्या मुलीचा, त्याच्या दोन्ही मुलाचा दगडाने ठेचून ठेचून त्याचा सत्यानाश करून टाकला. त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं आम्ही. लाठीहल्ला झाला, गोळीबार, इथे आंदोलन झालं. आणि जेव्हा काँग्रेसच्या सरकारने न्याय दिला नाही म्हणून प्राध्यापक कवाडेंनी आपल्या आमदारकीचा राजीनामा सरकारच्या तोंडावर फेकून, काँग्रेस सरकारच्या तोंडावर. असे काँग्रेसवाले आमच्या पोटात जे आहे तेच आमच्या ओठावर असतं, जे आमच्या ओठावर असतं तेच आमच्या पोटावर असतं. हा इमानदार माणूस दिवा घेऊन शोधला तरी सापडणार नाही तुम्हाला. बाकी अनेक ऐरे गैरे उभे असतील इथे, असू द्या त्यांना, त्यांना खाज आहे ते उभे झालेत. आलं का लक्षात? पण गरिबांची, गरिबांचा हक्क, गरिबांचं कल्याण, गरिबांना सुखाचे दिवस, दुसरं पाहिजे काय मला? आम्ही जी कष्टाची भाकर मिळवतो ती कष्टाची घर भाकर आमच्या गोरगरिबाच्या इज्जतीने खाण्याचा अधिकार मिळाला. कष्टाची भाकर इज्जतीने खाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, यासाठी संघर्ष करतो संजय सारखा आमचा सहकारी नेता. म्हणून या विभागाचा विकास, हे जे बुद्ध विहार आहेत, बाकीचे आहेत, वाल्मिकी मंदिर आहेत, आमचे मशिदी असतील, जे काही असतील, हिंदू बांधवाचे मंदिर असतील, बौद्धांचे बुद्धविहार असतील, कोणा भेदभाव नाही केला, सर्वांना विकासाची संधी दिली. सर्व समाजाचा विकास झाला पाहिजे धोरण ठेवून संजय शिरसाटांनी काम केलं. असा सर्व समावेश, सर्वांचा विचार करणारा आपला सहकारी नेता कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेत वीस तारखेला त्यांचं धनुष्यबाणाचं बटन दाबून त्यांना विजय करून पाठवतो. तुमच्या आपला झेंडा फडकला पाहिजे की नाही, की दुसरा झेंडा फडकवाल? हं?
आपला झेंडा सन्मानाचा, स्वाभिमानाचा झेंडा, महायुतीचा झेंडा, एकनाथजी शिंदे यांचं पुनर्सरकार आलं पाहिजे यासाठी संजय शिरसाट यांना निवडून पाठवणं हे आपलं कर्तव्य आहे, याची जाणीव ठेवून काम करा. वेळ संपत आले, दहा वाजत आले, पण बाकीच्या लोकांचे बारा वाजवायचे. केव्हा वाजतील? वीस तारखेला संजय शिरसाट दादांच्या धनुष्यबाणाचं बटन दाबलं की बाकीचे आपोआप. हे एक एक जाता जाता एक गोष्ट सांगून जातं. लहानपणी माझी आजी सांगायची, एक राक्षस होता, तो एक गावात यायचा, रोज एक माणूस घेऊन जायचा, खाऊन टाकायचा. गावातले लोक भयभीत झालेत. संध्याकाळ झाली की दारा खिडक्या बंद करून बसायचे. एकदा संजय शिरसाट सारखा एक माणूस त्या गावात गेला, पाहिलं सर दारा खिडक्या बंद संध्याकाळच्या वेळेमध्ये. त्याला आश्चर्य वाटलं, असं कसं झालं, अजून सूर्य नाही मावळला तरी लोकांनी दारा खिडक्या बंद केले. एका दाराजवळ गेला, त्यांनी दाराची कडी वाजवली. त्या घरातले लोक घाबरले, सारा राक्षस नाही आला म्हणे, दार ठोकून राहिला. त्यांनी हळूच दार खिडकी करून पाहिलं तर पाहिलं संजय संजय दिसला. त्याने विचारलं, दादा सर्व गावातल्या दारं खिडके, घरातले दारं खिडके का बंद आहेत? तर त्यांनी आपलं दुःख सांगितलं, राक्षस येतो म्हणे आमच्या गावामध्ये रोज आणि एका माणसाला उचलून घेऊन जातो आणि खाऊन टाकतो, मारून टाकतो. म्हणून सर्व लोक घाबरून आपले दरवाजे खिडक्या बंद करून बसले. संजयने सांगितलं, घाबरायचं काही कारण नाही, कारण त्या राक्षसाचा जीव साता समुद्रापलीकडे एक नारळाचं उंच झाड आहे, त्या उंच झाडावर एक सोन्याचा पिंजरा आहे, त्या सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये एक पोपट आहे, त्या पोपटामध्ये राक्षसाचा प्राण आहे. त्यांनी सांगितलं, त्या पोपटाला मारलं की हा राक्षस मेला म्हणून समजा. तर उद्या आपल्या विरोधी पक्षाच्या राक्षसाला ठार करायचं असेल, संजय शिरसाटांच्या धनुष्यबाणाचं बटन दाबलं की बाकीचे राक्षस आपल्या ठार होते. त्या काही मागत नाही, तुमच्या एकजुटीची ताकद, तुमच्या एकजुटीची शक्ती, तुमच्या एकजुटीचा आशीर्वाद संजय शिरसाटांना द्या आणि मंत्री बनण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा अशी सर्वांना विनंती करून आणि संजय शिरसाट यांना हार्दिक शुभेच्छा देऊन इथे थांबतो. धन्यवाद. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हात वर करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संजय शिरसाटांचा, संजय शिरसाटांचा. जय भीम, जय भीम, जय भीम.